नमस्कार मित्रांनो, अर्थातच आपण आहोत आज आपल्या पंचवटी फार्मला. आज आहे वार रविवार, 16 नोव्हेंबर. मार्केटमध्ये अशा बऱ्याच चर्चा आहे की सीताफळाचे भाव वाढले वगैरे हे ते. पण जो पण माल जागेवरून शेतकऱ्यांकडून व्यापारी लोक उचलताय त्याच्यामध्ये जास्त काय असं वाढलेलं दिसत नाहीये. मला असं वाटतंय 15, 20 ते 25च्या दरम्यानच सगळे रेट वगैरे चालू आहे. तर आपण काय करूया, मागच्या 3 वर्षापासून आपल्या फार्मचा जो डाळिंब असेल, सीताफळ असेल, संत्रा असेल, सगळा माल जो व्यापारी घेतात आपण त्याच व्यापाऱ्याला कॉल करूया आणि विचारूया आजची काय परिस्थिती इथे. सर नमस्कार.
हॅलो.
नमस्कार.
हा, पंचवटी फार्मचे मालक बोला ना.
<laughs> काय नाही, आज रविवार होता, आलो होतो आपल्या सीताफळाच्या बागेमध्ये.
हं. हो हो हो.
हा, तर तेच म्हणलं काय रेट चालू आहे, काय कसं मार्केटमध्ये भाव वाढले अशी चर्चा होती, म्हणून फोन केला तुम्हाला.
नाही, मार्केट आता झालंय व्यवस्थित.
हा हा.
काही प्रॉब्लेम नाही.
हम्म, हम्म.
28 ते 32 33 रुपयापर्यंत चालू आहे आजचं मार्केट.
ओके, म्हणजे जे जागेवरती शेतकऱ्यांचा माल घेताय ते मार्केट तेच.
हं, हं. हो, ते मार्केट.
ओके. हा हा हा.
हं.
ओके, 28 ते 32.
आता हा.
हा हा हा. आणि पुढं काय म्हणजे कसं आहे अजून, कसं ट्रेंड असू शकतो काय?
आता काय मार्केटमध्ये मालाची आवक घटतच चालली ना.
हा हा.
त्यामुळं आता इथून पुढं मार्केट वाढतच राहील समजा.
ओके, म्हणजे शेतकऱ्यांनी काही गडबड करायची गरज नाही, जो माल तोडीस.
हं, हं. हा, माल चांगले असेल तर गडबड करायची काहीच गरज नाही, कारण तुमचा माल एक नंबर क्वालिटी असतो.
<laughs>
शायनिंग एक नंबर असते मालावर तुमच्या.
हा हा.
त्यातल्या दादांचं खूपच लक्ष असतं बागेवर.
हो, दादांचा जीव की प्राण आहे बाग म्हणजे.
<laughs>
<laughs>
हो, बागेत म्हणजे तिथं माल घ्यायला आल्याच्या नंतर फक्त क्वालिटी बघायची काय आहे.
हा हा हा. <laughs> त्याचं उदाहरण आहे म्हणजे तुम्ही आता 3 वर्षापासून आपला सगळाच माल घेताय ना, सीताफळ घेताय, संत्रा घेताय, असा विषय.
हम्म. हो हो.
हम्म, हम्म. चालतंय, बरं झालं. मी सांगतो सगळ्या शेतकऱ्यांना, थोडेसे अपडेट देतो. चालतंय चालतंय, ओके.
चालेल चालेल, घ्या.
आपले सेकंड दुसऱ्या तोड्याच्या वेळेस फोन करतो, आता येईलच पुढच्या आठवड्यामध्ये.
ठीक आहे. हं.
Okay, thank you.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे साहेब, ओके.